नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चटपटीत, मसालेदार आणि मस्त चविष्ट अशी मॅगी मसाला. हो, मसाल्याचीच बनवणार आहोत मॅगी, एकदम मस्त झटकीपट, एकदम 2 मिनिटात होणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी. जरा भूक लागली स्नॅक्स आयटमला झटकीपट होणारा पदार्थ म्हणजे मॅगी. आणि मॅगी तर कोणाला आवडत नाही हो, सगळ्यांनाच आवडते की नाही, सगळे मस्त आवडीने खातात. चला तर मग आज छानपैकी बनवूया मसाला मॅगी. त्यासाठी एक छान बाउल घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल तडाडल्यानंतर जिरं मोहरी कशी तडतड केली बघितली की नाही. त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला घेतला आणि छानपैकी तो त्यामध्ये परतून घेतला आहे आणि नॉर्मल छान जरा थोडंसं त्याला शिजू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घातली हळद, तिखट पण घालायचं आहे बरं का थोडं चवेपुरतं, खूप छान लागते मॅगी, एकदम टेस्टी आहे बघा. मी तिखट पण घातलं आहे, त्याच्यामध्ये हळद घातली आहे आणि छानपैकी एकत्रितपणे ते सगळं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चवेपुरतं मीठ टाकायचं आहे. आहा हा एकच नंबर. आणि वरतून मस्त कोथिंबीर घालायची आहे. असली झटकीपट मॅगी तयार होते आपली, बघाच आता. हे बघा, छानपैकी सगळा मसाला टाकून टोमॅटो वगैरे थोडं शिजल्यानंतर परतून परतून घेतलं आहे छान आणि त्यामध्ये पाणी टाकलं आहे, चवेपुरतं मीठ घातलं आहे. छानपैकी उकळी येऊ दिली आहे. हे बघा, थोडीशी उकळी यायला लागली की मस्त घालायचा चविष्ट आणि चवदार, सगळ्यांचा आवडीचा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकदम चवदार असा मॅगी मसाला. एकदम मस्त सुगंध येतो हा मसाला टाकला की, हो की नाही. छानपैकी एकत्रितपणे मिक्स करायचे आणि उकळी आल्यानंतर सगळी जी मॅगी आहे ती छान मी थोडी फोडून घेतली आहे आणि मस्त त्यामध्ये एकत्रित टाकायची. हे बघा, वा वा. आणि छान एकत्रित मिक्स करायचं. वरतून कोथिंबीर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. छानपैकी हे बघा, मॅगी सगळ्या सामान सगळे इन्ग्रेडियंट्स घातल्यानंतर मस्तपैकी मॅगी उकळू द्यायची आहे. उकळी आल्यावर इतकं मस्त खमंग वास येतो, सगळ्यांनाच माहिती आहे. खूपच छान मॅगी आपली. हे बघा, वाव. आणि मॅगी थोडं पाणी जरा जास्त घातलं ना की एकदम मस्त चव लागते बरं का. मला तर थोडीशी थोडं पाणी असलेलीच मॅगी आवडते छानपैकी. आता मुलांना किंवा कधी कधी आपण काय करतो, मुलं टोमॅटो वगैरे खात नाही तर फक्त आपण मसाला घालून पण फक्त मॅगी साधी करू शकतो, पाणी घालून, त्याला फोडणी वगैरे काही घालायची नाही. मुलं तीच आवडीने खातात, ही पण छान लागते, पण जरा त्याच्यामध्ये छान टोमॅटो वगैरे घातलं की मस्त लागते अजून. हे बघा कसे मस्तपैकी मॅगी शिजती आहे आपली.
तुम्ही म्हणाल रोज छान छान मस्तपैकी हेल्दी रेसिपी असतात, आज काय मॅगी? तर अरे काय मुलांचं म्हणणं की झालं आता मम्मा मॅगी खायची आहे, भूक लागली काहीतरी स्नॅक्ससाठी, आज छानपैकी मॅगी बनव, मसाला मॅगी. म्हटलं चला मग आज काहीतरी बनवूया, कधीतरी खाल्लं की ठीक असतं, आपण कुठं रोज रोज खातोय, हो की नाही? त्यामुळे हे बघा मस्तपैकी मॅगी आपली तयार झाली. थोडंसं पाणी एक्स्ट्रा मी त्यामध्ये ठेवलं आहे, कारण ते चवीला खूप छान लागतं आणि एकदम टेस्टी लागतं. तुम्हाला ड्राय करायची तर पूर्ण ड्राय पण तुम्ही करू शकतात. हे बघा वाव, एका मस्त बाउलमध्ये ते छान सर्व करून घेतलं आहे आणि एकदम मस्त छान आणि टेस्टी आपली गरमागरम मसाला मॅगी तयार आहे. छानपैकी चटपटीत तिखट फ्लेवर, मॅगी मसाल्याचा फ्लेवर, टोमॅटोचा फ्लेवर, आहा हा कशा वाफा येत आहेत बघा, वाव एकच नंबर. हे बघा, चला आ करा वरून. हे बघा वाव, कसलं मस्त गरम गरम. नक्की आवडल्यास रेसिपी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय, टेक केअर.